देशातला प्रतिष्ठित उद्योग समूह अशी ओळख असलेला टाटा समूह. दिवंगत उद्योगपती Ratan Tata यांच्या हयातीत आणि नंतरही एक अधिकारी या समूहाला एका वेगळ्या उंचीवर नेतो, वयानुसार निवृत्ती जाहीर करतो. पण या व्यक्तीचं महत्त्वच इतकं मोठं आहे की या व्यक्तीसाठी टाटा समूह आपला नियम बदलतो आणि मग तो अधिकारी पुन्हा एकदा कंपनीची धुरा सांभाळण्यासाठी सज्ज होतो. इतकं सगळं टाटा समूहानं कुणासाठी केलं? ते नाव आहे N. Chandrasekaran. हे तेच N. Chandrasekaran आहेत ज्यांना Ratan Tata यांचा राईट हँड म्हटलं जायचं. इंटर्नशिप करायला आलेल्या तरुणानं Ratan Tata यांच्या सोबतीनं इतकी मेहनत केली की ते टाटा समूहातले एका कंपनीचे चेअरमन झाले. आपल्या कारकिर्दीत कंपनीच्या महसुलात कोट्यवधींची वाढ केली, पण वयाच्या अटीमुळे 65व्या वर्षी निवृत्ती जाहीर केली. पण मग चंद्रशेखरन यांनी राजीनाम्याचा हा निर्णय मागे का घेतला आणि आता कंपनीनं त्यांच्यासाठी पहिल्यांदाच मोठा बदल काय केलाय, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. N. Chandrasekaran दिवंगत उद्योगपती Ratan Tata यांचे आवडते आणि राईट हँड अशी त्यांची ओळख. टाटा समूहाची कंपनी टाटा केमिकल्सचे ते विद्यमान चेअरमन. 65 वर्ष या निवृत्ती वयाच्या नियमानुसार ते सगळ्या जबाबदारीतून मुक्त होणार होते, पण त्यांच्यासाठी टाटा समूहानं निवृत्ती धोरणाला बाजूला सारत एक मोठा निर्णय घेतलाय. टाटा सन्सचे विद्यमान अध्यक्ष N. Chandrasekaran यांना तिसरा कार्यकाळ द्यायला टाटा ट्रस्टनं मान्यता दिली आहे. ही मंजुरी औपचारिकरित्या टाटा सन्सकडे विचार करण्यासाठी सादर करण्यात येते. सध्या चंद्रशेखरन यांचा दुसरा 5 वर्षांचा कार्यकाळ हा फेब्रुवारी 2027 मध्ये संपणार आहे. आता जर चंद्रशेखरन यांना तिसरा 5 वर्षांचा कार्यकाळ दिला तर त्यांची निवृत्ती ही 2032 मध्ये होऊ शकते. काही माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार टाटा सन्सच्या अध्यक्षपदाचा चंद्रशेखरन यांचा दुसरा कार्यकाळ जेव्हा संपतोय तेव्हा त्यांच्या वयाची 65 वर्ष पूर्ण होत आहेत. टाटा समूहाच्या निवृत्तीच्या धोरणानुसार वरिष्ठ पदावरील अधिकाऱ्यानं 65व्या वर्षी निवृत्त होणं अपेक्षित आहे. याचवेळी बिगर कार्यकारी भूमिकेतील अधिकाऱ्यांसाठी ही वयोमर्यादा 70 वर्ष आहे. मात्र चंद्रशेखरन या नियमाला अपवाद ठरतील अशी शक्यता आहे. सध्या तरी टाटा ट्रस्टनं यावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. पण चंद्रशेखरन यांच्याबाबत हा निर्णय किंवा हा अपवाद असण्याचं कारण काय असू शकतं तेही पाहूया. खरं तर Ratan Tata यांच्या निधनानंतर टाटा समूह एका महत्त्वाच्या व्यावसायिक परिवर्तनातून जातोय. या पार्श्वभूमीवर नेतृत्वात सातत्य राखणं गरजेचं असल्याचं मत नोएल टाटा आणि वेणू श्रीनिवासन यांनी मांडल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्या या प्रस्तावाला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली आहे. टाटा समूहाच्या नियमांनुसार कोणत्याही अधिकाऱ्याचा नवा कार्यकाळ विद्यमान कार्यकाळ संपण्याच्या 1 वर्षाआधी मंजूर केला जातो. त्यानुसार चंद्रशेखरन यांच्या निवृत्तीचा आणि नव्या अधिकाऱ्याबाबत चर्चा सुरू होती. पण टाटा समूहात निवृत्तीची 65 वर्षांची वयोमर्यादा असतानाही चंद्रशेखरन यांचीच पुन्हा निवड करण्यात आली आहे. चंद्रशेखरन यांच्या या निवडीमागं महत्त्वाचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे त्यांची जबरदस्त आर्थिक कामगिरी. चंद्रशेखरन यांनी टाटा सन्सच्या संचालक मंडळात ऑक्टोबर 2016 मध्ये प्रवेश केला. जानेवारी 2017 साली N. Chandrasekaran यांनी अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. त्यांच्या नेतृत्वात टाटा समूहानं कंपनीचा महसूल जवळजवळ दुप्पट केला, निव्वळ नफा 3 पट वाढवला आणि 5.5 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली. 2024-25 या आर्थिक वर्षात टाटा समूहाचा एकूण महसूल 15.34 लाख कोटी रुपये तर निव्वळ नफा 1.13 लाख कोटी रुपये इतका झाला. मात्र गेल्या वर्षभरात समूहाच्या बाजार मूल्यात सुमारे 6.9 लाख कोटींची घट झाली. त्याचं प्रमुख कारण TCS आहे. सध्या टाटा समूहाकडून सेमीकंडक्टर, इलेक्ट्रिक वाहनांसाठी बॅटरी निर्मिती यासह विमान उड्डाण क्षेत्रातल्या महत्वाकांक्षी एअर इंडियाचा कायापालट हे महत्वाचे प्रकल्प सुरू आहेत. या प्रकल्पांच्या यशासाठी Chandrasekaran यांच्या नेतृत्वाची आवश्यकता आहे आणि त्यामुळेच पहिल्यांदाच टाटा समूहात 65 वर्ष वयाचा मुद्दा बाजूला सारण्यात येणार आहे. जाता जाता थोडक्यात पाहूया N. Chandrasekaran नेमके कोण आहेत आणि त्यांचं दिवंगत Ratan Tata यांच्यासोबतचं नातं कसं होतं, टाटा समूहासोबत त्यांचा प्रवास कसा सुरू झाला. N. Chandrasekaran म्हणजे Natarajan Chandrasekaran. तामिळनाडूच्या शेतकरी कुटुंबात 1963 साली त्यांचा जन्म झाला. गरीब परिस्थितीतून शिक्षण घेत जिद्दीनं ते इंजिनियर झाले. 1987 साली टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस कंपनीत ते इंटर्न म्हणून रुजू झाले. मेहनत आणि प्रतिभेच्या जोरावर त्यांनी Ratan Tata यांचा विश्वास कमावला. 2007 मध्ये Chandrasekaran यांना बोर्डात सहभागी करून घेण्यात आलं. 2009 मध्ये त्यांना TCSचं CEO पद मिळालं. अवघ्या 46व्या वर्षी ते टाटा समूहात मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर रुजू झालेले सर्वात तरुण CEO आहेत. Chandrasekaran यांच्या नेतृत्वात टाटा समूहानं कोट्यवधींचा नफा कमावला. 2017 मध्ये Chandrasekaran यांनी अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला तेव्हा नफा हा 36,728 कोटी रुपये इतका होता. 2022 मध्ये कंपनीचा हा नफा 64,267 कोटी रुपयांवर पोहोचला. Chandrasekaran यांच्या कार्यकाळातील 5 वर्षांमध्ये टाटा समूहाचा महसूल 6.37 लाख कोटी रुपयांवरून 9.44 लाख कोटी रुपयांवर पोहोचला. अशा या N. Chandrasekaran यांच्या टाटा समूहातल्या योगदानाचं कायम कौतुक होत आलंय आणि त्यामुळेच Chandrasekaran यांच्यासाठी टाटा समूहानं निवृत्ती धोरणापलीकडचा विचार केलाय. आता याला टाटा सन्सची मंजुरी अपेक्षित आहे. असं झालं तर टाटा समूहात एखादा अधिकारी निवृत्ती वयानंतरही पूर्ण कार्यकारी जबाबदारी सांभाळणारे N. Chandrasekaran हे पहिलेच चेअरमन असतील आणि हे N. Chandrasekaran यांच्या नेतृत्वाचं, त्यांच्यावर दाखवलेल्या विश्वासाचं मोठं यश असेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.